नमस्कार, sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी आणि नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये सफाई कर्मचारी सब स्टाफ व सब स्टाफ पदांची भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण 484 असून याकरता उमेदवार केवळ 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. दिनांक 31 मार्च 2023 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 26 वर्ष दरम्यान असायला हवे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. ओपन आणि ओबीसी उमेदवारांसाठी 850 रुपये ऍप्लिकेशन फी असून SC, ST, अपंग आणि माजी सैनिक उमेदवारांना 175 रुपये ऍप्लिकेशन फी आहे. अर्ज करण्यासाठी तसेच पदांच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्या. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. अशाच विविध updates करता sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.